एकोणतीस मार्चला Shani Amavsya आहे. या दिवसाचं काय महत्त्व आहे? या दिवशी कोणते उपाय करायचे? या दिवशी होणारे शनीचे गोचर भ्रमण कोणत्या राशींना साडेसाती, कोणत्या राशीची साडेसाती संपत आहे, तर कोणत्या राशीला पनौती लागत आहे, याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. खरं तर प्रत्येक महिन्यामध्ये अमावास्या ही येतच असते. जसं सोमवारी येणाऱ्या अमावास्येला आपण सोमवती अमावस्या म्हणतो, त्याचप्रमाणे शनिवारी येणाऱ्या अमावास्येला Shani Amavsya असे म्हटले जाते. प्रत्येक अमावास्येचे एक महत्त्व आहे. शनी अमावास्येला विशेष महत्त्व आहे ते कारण ही अमावास्या शनी महाराजांना समर्पित आहे. अमावास्याच्या दिवशी काय होतं तर अमावास्येच्या दिवशी चंद्र अस्तंगत असल्याने गुरुत्वाकर्षणाची गती कमी झालेली असते. ज्योतिषशास्त्रानुसार मनाचे कारक चंद्रदेव आहेत. अमावास्येच्या दिवशी चंद्राचे दर्शन न झाल्यामुळे मनाची स्थिती बिघडू लागते. त्यामुळे अमावास्या काळात दुर्घटना, वादविवाद अचानकपणे होताना दिसून येतात. या घटनांची तीव्रता कमी करण्यासाठी किंवा त्या सुसह्य करण्यासाठी आपल्याला उपासना करणं आवश्यक आहे. त्यामुळे काय होते, आपले मनोबल स्थिर राहते, आपण शांत राहू शकतो. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस ला सूर्यग्रहण आहे. सूर्यग्रहण ही नेहमी अमावास्येला होतात आणि पौर्णिमेला काय होतं, चंद्रग्रहण होतं. सूर्यग्रहण आपल्या भारतामध्ये दिसणार नसल्यामुळे त्याचे कोणतेही नियम पाळायची आवश्यकता नाही. गर्भवती स्त्रियांनी देखील सूर्यग्रहणाचे टेन्शन घ्यायचे नाही, कारण मुळातच या अमावास्येचे असणारे हे ग्रहण आपल्या देशामध्ये दिसणार नाही. आता आपण शनी बदलाविषयी पाहूया. याच दिवशी म्हणजे एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजून बेचाळीस मिनिटांनी शनी महाराज कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश करत आहेत. त्यांचा पुण्यकाळ सायंकाळी सहा अठ्ठेचाळीस ते रात्री बारा वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत आहे. मीन राशीमध्ये जाणारे शनी महाराज मीन राशीला पहिले, कुंभ राशीला दुसरे, मकर राशीला तिसरे, धनु राशीला चौथे, वृश्चिकेस पाचवे, तूळ राशीला सहावे, कन्या राशीला सातवे, सिंह राशीला आठवे, कर्क राशीला नववे, मिथुन राशीला दहावे, वृषभ राशीला अकरावे आणि मेष राशीला बारावे याप्रमाणे त्यांचे गोचर असणार आहे. शनी बदलाच्या पुण्यकाळात सर्वच राशींच्या जातकांनी शनी महाराजांची उपासना करणे आवश्यक आहे. शनी महाराजांचा नवग्रह स्तोत्रामधील नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छायामार्तंड संभूतम तम नमामि शनैश्चरम या पौराणिक मंत्राची उपासना करू शकता. विशेषतः पुण्यकाळामध्ये जप, दान, पूजा करणे हे पुण्यकारक, पीडा परिहारक आहे. कुंभ, मीन आणि मेष या राशींना साडेसाती असल्याने त्यांनी रोज शनी स्तोत्र म्हणावे, मारुतीची उपासना करावी. मारुती स्तोत्राचे आपण पठणही करू शकता. साडेसाती असणाऱ्या राशींनी पीडा परिहारार्थ दर शनिवारी अभ्यंग स्नान करून नित्य शनी स्तोत्र पठण करावे. शनिवारी शनी महाराजांचे दर्शन घेऊन उडीद व मीठ शनी महाराजांना अर्पण करावे. तैलाभिषेक करावा. काळी किंवा निळी फुले वाहिल्यास पीडेचा परिहार होऊ शकतो. शक्य असल्यास शनिवारी सायंकाळपर्यंत उपोषण करावे. निदान एक भुक्त राहावे. आता मकर राशीची साडेसाती संपत असून कुंभ, मीन आणि मेष या राशींना साडेसाती सुरू आहे. मीन राशींच्या मंडळींना साडेसातीचा दुसरा टप्पा सुरू होतोय आणि कुंभ राशींच्या मंडळींना साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू होतो. त्याचबरोबर कर्क आणि वृश्चिक राशीची जी पनौती होती ती आता संपेल आणि सिंह आणि धनु राशीला पनौती सुरू होईल. आता आपण पाहूया शनी अमावस्येच्या दिवशी काय उपाय करायचे. वास्तविक सर्वच मेष ते मीन या बारा राशींच्या जातकांनी हे आवर्जून उपाय करावेत, कारण ज्यांना आर्थिक, मानसिक, शारीरिक त्रास उद्भवत आहेत अशा मंडळींसाठी हे उपाय अतिशय परिणामकारक आहेत. अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करावी. आंघोळीच्या पाण्यात काळे तीळ घातल्यास उत्तम. शक्य असल्यास नदी किंवा तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करावे. जर आपल्याकडे प्रयागराजचं तीर्थ असेल तर ते देखील आंघोळीच्या पाण्यात घालून आंघोळ करू शकता. आंघोळ करताना आपण आपल्या आवडीचा कोणताही मंत्र किंवा रामरक्षा स्तोत्र जरूर म्हणू शकतो. अमावस्येच्या दिवशी श्री शनी मंदिरात जाऊन आपण नारळ अर्पण करू शकता. वास्तूला नजर लागली असेल तर एक नारळ सगळ्या वास्तूमध्ये फिरवावा. दरवाजाच्या बाहेर उभं राहावं. घराकडे तोंड करून शिंडी आपल्या दरवाजाकडे करावी आणि तो दरवाजामध्ये फोडावा. कोणालाही इजा होणार नाही याची काळजी घ्यावी. मग हा नारळ पाण्यामध्ये अर्पण करावा. अमावस्येच्या दिवशी घराची साफसफाई करून पाण्यामध्ये खडे मीठ, हळद आणि भीमसेनी कापुराचा चुरा, थोडंसं गोमूत्र घालून आपण संपूर्ण घराची स्वच्छता करू शकतो. या दिवशी आपल्या पूर्वजांसाठी दही भाताचा नैवेद्य घराच्या दक्षिण दिशेला ठेवावा. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.